तालुक्यातील सर्वतिर्थ टाकेद येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सर्वतिर्थ टाकेद येथे आज बाल मेळावा आनंद मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. तरी आपल्यासोबत आज अ, आढव सर आहेत. सर, आपण अ, बाल मेळाव्या निमित्त काय सांगू शकतात?
आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकेद बुद्रुक या ठिकाणी आज बाल आनंद मेळावा आयोजित केला आहे. जागतिक महिला दिन आहे आणि या जागतिक महिला दिनी आम्ही हा बाल आनंद मेळावा आमच्या सर्व विद्यार्थिनी, सर्व विद्यार्थी, त्याचप्रमाणे आमचे शिक्षक बंधू या सर्वांच्या सहकार्याने आपल्या या गावामध्ये आणि सर्व पालकांच्या सहकार्याने आपल्या या सर्वतीर्थ टाकेद अशा प्रसिद्ध गावामध्ये आपण बाल आनंद मेळावा हा आयोजित केलेला आहे. या बाल आनंद मेळाव्यामध्ये उद्देश एकच आहे की आमच्या विद्यार्थ्यांना खरेदी विक्रीचं ज्ञान व्हावं, दुकान कसं असतं, काय आपण दुकानाची मांडणी कशी करतो, आपल्या जे काही पदार्थ असेल, जो काही भाजीपाला असेल त्याची विक्री कशी करावी याचं ज्ञान आमच्या या लहान बाळांना व्हावं म्हणून आम्ही या ठिकाणी बाल आनंद मेळावा आयोजित केलेला आहे. तेव्हा सर्व पालकांना विनंती आहे की आपण आमच्या या लहान अशा व्यापाऱ्यांना सहकार्य करावं आणि अधिकाधिक या ठिकाणी खरेदी करावी अशी सर्व विद्यार्थी पालकांना मी विनंती करतो आणि आमच्या या सर्व लहान व्यापाऱ्यांना घसघशीत असं नफा कसा होईल यासाठी सहकार्य करावं. धन्यवाद.
माझे नाव प्रांजल दत्तात्रय मुंडे आहे.
हा. विक्रीसाठी काय आणलं तू आज?
इडली इडली चटणी भेळ.
हा. ओके. हा.
माझं नाव स्वरूप किशन
हो.
राहणार टाकेद.
हं. विक्रीसाठी काय आणलं तू विक्रीसाठी?
विक्रीसाठी दिली
बरं, चला.
चले. माझे नाव दर्शन शंकर
हा, विक्रीसाठी काय आणलं तू? खिचडी. हा, चला. जरा सांगायचं.
ईश्वरी माझं नाव
हा. कितवीला शाळेत?
चौथीला.
हा, विक्रीसाठी काय आणलंय?
फ्रूट आणि मठ्ठा.
हा, अं, विकल्यानंतर कसं वाटतं तुला, काय वाटतं? हा, विक्रीसाठी काय आणले तू आज?
शेवग्याच्या शेंगा, फुलवर,
बर.
आमचाही फोटो काढा नाही का शूटिंग घेताना.
हा.
ओम भागीरथ बशेकर.
हा, काय आणलं विक्रीसाठी आज?
कोथिंबीर, पालक, शेपू.
बस ना तू.
बांबे.
हं.
शेवग्याच्या शेंगा, वांगी, पालक आणि लसूण.
पूर्ण भविष्य म्हणजे दुकानच टाकणार आहे का?
हो.
हा, एकदम भाजी आहे, मस्त.
अरे वा.
ठीक आहे, चला. हो.
पात आणि मेथी आणि कोबी.
मोठी झाल्यानंतर तू दुकान टाकणार आहे का भाजीपाला वगैरे? जिल्हा परिषद शाळा टाकेद येथे बाल मेळावा खूप मोठ्या आनंदामध्ये उत्सव होत आहे. तरी आज म, जागतिक महिला दिनानिमित्त आपल्यासोबत नवले मॅडम आहे. मॅडम, आज जागतिक आज महिला दिनानिमित्त तुम्ही काय सांगू शकता?
महिला आज कुठल्याही क्षेत्रात मागे नाही, त्या सगळ्या क्षेत्रात पुढे आहे. परंतु एकच वाटतं की त्यांना सगळीकडे सुरक्षित वाटलं पाहिजे, असं सगळीकडे वातावरण हवं.
धन्यवाद. एम एच मराठीसाठी प्रतिनिधी शांताराम भांजे, इगतपुरी सर्वतीर्थ.